नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका मनोज आणि आज आपण shirala या ठिकाणी असलेले अकरा मारुतींपैकी एक मारूती म्हणजे वीर मारूती या मारुतीचे दर्शन करूया. जर तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगली जिल्ह्यात shirala हे मुख्य तालुक्याचे ठिकाण आहे. या शहराला बत्तीस shirala या नावानेही ओळखले जाते. जगात सर्वात मोठी nagpanchmi ची यात्रा ही याच shirala शिराळामध्ये भरते व या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले मारुतीचे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराला वीर मारूती या नावाने ओळखले जाते व हे मंदिर रामदास स्वामींनी स्थापन केले आहे. रामदास स्वामींनी या मंदिराची स्थापना सन सोळाशे पंचेचाळीस साली स्थापन केले आहे.